मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा नऊ कोटी तेवीस लाखाचा विकास निधी गडहिंग्लज शहराला मिळाला. कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणून मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज शहराचा कायापालट केला आहे. आज देखील अद्ययावत स्मशानभूमी, स्वीपर मशीन, नवीन भाजी मंडई यांच्यासह अन्य विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी गडहिंग्लज नगरीचे माजी उपनगराध्यक्ष किरणअण्णा कदम यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली.
असं की आमचा नेताच असा आहे की मगाशी म्हटलंय गुंडू पाटील काहीतरी जन्मापासून ते मरणापर्यंत साहेबांनी चांगल्या पद्धतीनं सर्वांची काळजी घ्यावी. पण मला गडहिंग्लजकरांना सांगायचं आहे की साहेबांची बाकी आपण काळजी घेत नाही. इलेक्शन आले बाकी तर बरेच लोक या ठिकाणचे पाठ पाठ फिरवतात. त्याचा उल्लेख मी आता करणार, पण थोडासा हा त्याला स्पर्श करावा म्हणून मी सांगतो. झालंय सोशल मीडियाच्या एका प्रतिनिधी मगाशी मला म्हटलं की स्मशान वैकुंठ भूमीचं लोकार्पण होत असताना निकृष्ट दर्जाचं काम केलंय. मी त्यांना सांगितलं होतं, त्यांचं कामच ते आहे. गेल्या सात आठ वर्षामध्ये त्यांच्या हातून काही झालं नाही. आमच्यावरती आरोप करणारे जे कोण नेते असतील, पाच सात वर्षामध्ये जनता दलाची सत्ता होती, त्यांनी या कामांमधून काय मिळतं काय हेच केलं. मी तर मुख्याधिकारी आता एका ठिकाणी आहेत, मी त्यांना सांगू इच्छितो, या ठिकाणी आव्हान करू इच्छितो, गेल्या सात आठ वर्षातला श्वेतपत्रिका तुम्ही जाहीर करा. दोन अडीच वर्ष झाले साहेब प्रशासक आहे, कशा पद्धतीने नगरपालिकेचं कामकाज गेलेलं सात वर्षामध्ये झालेलं आहे हे सगळ्या जनतेला आपल्या माध्यमातून कळायला कळलं पाहिजे. आम्ही जर त्याच्यावरती बोलायला गेलो केलं तर म्हणाले हे पक्ष पक्षपात पक्षाचे लोक आहेत म्हणून विरोध केला. खऱ्या अर्थानं तुम्ही त्या संस्थेचे विश्वस्त आहात, मुख्याधिकारी आहात. सात वर्षामध्ये किती चुकीचे कामं झाली, फार लांब जाऊ नका. खारगे नावाचे एक मुख्याधिकारी होते, त्यांनी किती चांगलं काम केलं गेल्या गेल्या दोन वर्षापाठीमागं, हे आपण लोकांच्या समोर आलो पाहिजे. हा तुमचा अधिकार आहे. मी मागणी करतोय जाहीर आपल्या समोर, आमच्या नेत्यासमोर जाहीर. मग सात वर्षामध्ये किती चुकीचे कामं झाली, फार लांब जाऊ नका. खारगे नावाचे एक मुख्याधिकारी होते, त्यांनी किती चांगलं काम केलं गेल्या गेल्या दोन वर्षापाठीमागं, हे आपण लोकांच्या समोर आलो पाहिजे. हा तुमचा अधिकार आहे. मी मागणी करतोय जाहीर आपल्या समोर, आमच्या नेत्यासमोर जाहीर. मग त्याचबरोबर साहेब आपल्याला आणखीन एक मगाशी गुंडू पाटलांकडे थोडासा विषय राहून गेला, जो आज हायवे झालेला आहे तिथं नेहमी बाजारपेठेमध्ये पाणी तुंबतंय, पाणी राहतंय. अजूनही त्या ठिकाणी बरेचसे काही त्रुटी आहेत, काही ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत, विजन ठिकाणी पण लाईट लागले, शहरातले लाईट लागले. आपल्याला मुख्याधिकारी साहेब आपण साहेबांच्याकडे अधिकृत आपली पत्राने मागणी करावी. प्रांत साहेबांच्या सह जिल्हाधिकारी साहेब आपण एक बैठक लावावी आणि त्या हायवे अथॉरिटीला बोलून सगळ्या स्ट्रिक्टली सूचना द्याव्यात, जेणेकरून या येणाऱ्या पावसाळ्याच्या अगोदर त्या हायवे अथॉरिटी बरोबर चर्चा करून चांगला मार्ग निघेल, ही एक आमच्या सर्वांची मागणी आहे. त्याचबरोबर साहेब रिंग रोड आणि घरकुल हे नेहमी आपल्यासमोर डोळ्यासमोर असते. घरकुल बांधणं हे देखील मुश्रीफ साहेबांचं गेल्या दहा वर्षापासून स्वप्न आहे. अडीच एकर जागा मिळाली, आणखीन अडीच एकर साधारणतः दहा किमान पाच ते सात एकर त्याच्या आरक्षण जागा साहेब आहे. इतके दिवस आपल्याला जागा उपलब्ध होत नव्हती, पण निश्चितपणे ज्या ठिकाणी आपण सुसज्ज असं प्लेग्राऊंड करताय, फुटबॉल ग्राउंड करताय, चारशे मीटरचा ट्रॅक ट्रॅक करताय, त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. साहेब आपल्या पाठपुराव्याशिवाय ते होणे नाही. विरोधक नेहमीच म्हणत असतात, मगाशी काहीतरी मी व्हिडिओ क्लिप ऐकली की साहेब आमच्या मागं लागू नका, तुमच्या साहेबांना जाऊन सांगा, हे पुन्हा सांगाल पोलीस स्टेशनमध्ये पी आयला सांगायला लागलेत. आमच्या साहेबांना एवढंच काम नाहीये, पुरा महाराष्ट्र पडला विकास काम डोळ्यासमोर आहे, तुमच्या मागं लागायला कुठंच सवड आहे मुश्रीफ साहेबांना. विनाकारण सूर्याकडं कडक ऊन पडले वरती बघून बघायला जाऊ नका, तुमची तेवढी ऐपत नाहीये. तुम्ही किती मोठं आहात जन-, सगळ्या जनतेला माहिती आहे. तुम्ही ज्यावेळेला पदावरती होता त्या विकास कामाकरता देखील जवळजवळ पंचवीस ते तीस कोटीचा निधी मुश्रीफ साहेबांनी दिलाय. साधा सत्कार करण्याचं देखील तुम्हाला भाग्य लाभलं नाही किंवा तुमच्या मनात आलं नाही. किती कृतज्ञ व्हाल, किती असं कशा पद्धतीने वागाल आणि उलट साहेबांच्यावरती टीका करताय. त्या विषयाला पण जास्त मी बोलत नाही, पण मला असं वाटलं निकृष्ट दर्जाचं काम, साहेबांना सांगा आमच्या पाठीमागं लागू नका, कुणाला वेळ आहे. साहेबांना या गोर गरीब गरिबांच्या साहेब मागे लागलेत, गोर गरिबाच्या डोळ्यातले अश्रू पडा पुसण्याकडे साहेब मागे लागलेत. हे ध्यानात राहू दे. आपल्या पातळी सोडून बोलायला जाऊ नका, विकास कामावरती बोला, काय काम केले ते सांगा. बऱ्याच वेळेला तुमचं जर बोलणं आम्ही असं वाटतं सोशल मीडिया फार सोपा झालाय. मग साहेब म्हटले यूट्यूब मुळं हे लताताई सगळं शक्य झालंय. काय ते चुकीचं बोलणं हे फार अतिशय बोलणं सोपं आहे, पण निस्तरणं अवघड आहे. निस्तरणं हायकोर्टापर्यंत जावं लागलं, निस्तरायला लागला, म्हणून ती कळ आली आहे. त्या विषयात मी फार जात नाही. पुन्हा एकदा हरू सय्यद आणि डॉक्टर, सर्व डॉक्टर्स असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं म्हणून या लोकांना आज अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत त्यांना त्यांची मंजुरी आपण घेतलेली आहे. असंच विकास काम माझ्या नेत्याच्या हातून घडावं ही आज मारुती चरणी आज जयंती आहे हनुमानाची, चरणी मी प्रार्थना करतोय, काळभैरवांना प्रार्थना करतोय. परवा साहेबांचा वाढदिवस झाला, आरोग्याची सगळ्यांची काळजी घेतली. आज त्यांनी गर्भाशयाची लस त्यांनी मोफत या जिल्ह्यामध्ये देण्याचा उपक्रम केला. त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं गडहिंग्लजकरांच्याकडून, आपल्या सर्वांच्याकडून, या गोरबरे माय माऊलीच्याकडून दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.